शत्रूच्या दरबारातही ताट होती माना, उंच होती नजरा. सातापरावानी माझ्याकडून जिजाऊंना मानाचा मुजरा, जिजाऊंना मानाचा मुजरा.
राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि अ, सह्याद्रीच्या कुशीत आज झिम्मा फुगडीचा जो कार्यक्रम आहे महादेव मंदिर मडगाव येथे होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी अ, तो नेमकं झिम्मा फुगडीचा कार्यक्रम कसा होतो, कशा पद्धतीनं झिम्मा फुगडी पारंपरिक पद्धतीचा जो खेळ आहे तो खेळला जातो, हे आपल्याला पाहायचं आहे आणि हे दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूया.
आणि तोड ग बाई आणि तोड,
देवा शरण आलो तुझ्या निदर्शन दे रे मला. आखाड बेंदर पहिली पंचम, अगं या पंचमीचा लाग, गणेशाला आला राग साजन बाया. झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात. हत्तीच्या सोंडीवर गणेशा बाळा, सुटली साखळी ग पडला वेला. आमच्या घराबाईला जोडून साडीवरी गारंगा काडीवरी घालते चढ्यावारी वारी गौराई जुन्या श्रुती. जाती शंकर बनामती एक लागत माझ्या बनामती गणन वाड्या सांडले ग सांडी ग. सांडते तर सांडू दे ग गणाला गरला घेऊन या. सांडते तर सांडू दे ग गणाला गरला घेऊन या. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी खेळू दे. ठेव कांदा पाणी गवर माझी न्हाऊ दे.
ते सुपात गोंधळ गोळीते पहिली माझी ओवी ग महादेव देवाला, त्याच्या या आशीर्वादाने केली सुरुवात फुगडीला.
होय, हा.
दुसरी माझी ओवी ग मडगाव गावाला, झिम्मा फुगडी खेळणाऱ्या त्या माझ्या.
धन्य ती माऊली शिवबांची गुरु, जिजाऊंचं नाव घेऊन उखाणा करते सुरू. महाराष्ट्र राज्याला जिजाऊंचा वारसा, जिजाऊंनी दिला शिवरायांसारखा राजा. शिवरायांनी केले जनतेसाठी राज्य, त्यांनी दिला संभाजीराजांसारखा छावा. शंभूराजांनी दिले धाडस, साहस आणि शौर्याचे ज्ञान, त्याच ज्ञानाने दूर केले समाजातील अज्ञान. सावित्रीबाई ज्योतिरावांनी चालवले त्यांचा वारसा. सावित्रीबाईंनी दिले स्त्री सशक्तीकरणाचे धडे, म्हणूनच उभी आहे मी आज तुमच्या पुढे. आजचे मावळे कल्पना कलहस्ते यांच्या कल्पना कलहस्ते यांच्या साथीदारांनी नेले चंद्रावर यान, म्हणूनच भारताला मिळाला जगात सन्मान. नीरज चोप्रा, अनुराज अनुराने गाजवले भालाफेकचे मैदान. आर प्रज्ञानंद बनले बुद्धीचे आयकॉन. खाजगीकरणाने करू नका शिक्षणाचा बाजार, सुशिक्षितांनो तुम्हीच व्हा गोरगरिबांचे आधार. आरक्षणाने दबली जाते विद्यार्थ्याची गुणवत्ता, आरक्षणाने दबली जाते विद्यार्थ्याची गुणवत्ता, त्यामुळेच वाढली जाते समाजात अशिक्षितांची सत्ता. आपल्या मुलांना देऊया स्वामी विवेकानंदांचे संस्कार, संस्कारानेच करूया भारतीय संस्कृतीचा सन्मान. एक वचनी एक एक वचनी एक पत्नी एक एक बाणी होते राम, त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून संसार करते मी छान. वर्ल्ड कप जिंकण्यासाठी देऊया भारतीय संघाला स्फूर्ती कळाली काय हो तुम्हाला माझ्या उपार्जित शैक्षणिक क्षेत्राची कीर्ती? शत्रूच्या दरबारातही ताट होते माना, उंच होते नजरा. साता परावानी माझ्याकडून जिजाऊंना मानाचा मुजरा, जिजाऊंना मानाचा मुजरा. धन्यवाद.